Dattanagar येथील सूर्योदय गणेश मंदिर मंडळतर्फे गणेशोत्सवाच्या निमित्ताने यंदा सोलापूरच्या रसिक गणेश भक्तांसाठी एक भव्य आणि अद्वितीय देखावा साकारण्यात आला आहे. नेपाळमधील काठमांडू येथे असलेल्या सतराव्या शतकातील प्राचीन काळभैरवाच्या मूर्तीवर आधारित पंचवीस फूट उंच खुला देखावा यंदा प्रथमच सोलापूरकरांसाठी सादर करण्यात आला आहे. आजपासून हा देखावा सर्व भाविकांसाठी दर्शनासाठी खुला असून उद्या या देखाव्याचे उद्घाटन शहरमध्येचे लोकप्रिय आमदार माननीय देवेंद्रदादा कोठे यांच्या शुभ हस्ते संपन्न होणार आहे. सूर्योदय गणेश मंडळ हे महाराष्ट्रातील असे एकमेव मंडळ आहे जे अशा प्रकारचा खुला देखावा साकारते. यंदा मंडळाने खास षडभुजा सहा हातांचा काळभैरव नेपाळमधून साकारला आहे. काळभैरवाचे वैशिष्ट्य म्हणजे ते न्याय देणारे मानले जातात. भाविकांचा असा दृढ विश्वास आहे की कौटुंबिक किंवा प्रापंचिक अडचणी काळभैरवाला सांगितल्यास त्या विघ्नांचा नाश होतो. म्हणूनच सर्व सोलापूरकर गणेश भक्तांनी या भव्य व आकर्षक देखाव्याचे दर्शन घेऊन आशीर्वाद घ्यावा असे आवाहन मंडळाचे अध्यक्ष सागर श्रीगादी यांनी केले आहे.
मी ऋषिकेश व्यंकटेश श्रीमल, सूर्योदय गणेश मंदिराचा एक सदस्य. हा आमचा मंडळ एकोणीसशे बहात्तर पास बहात्तर सालापासून कार्यरत असून टोटल या आमच्या मंडळाला त्रेपन्न वर्ष पूर्ण झालेत. आमच्या आमच्या मंडळात दरवर्षी नवनवीन भव्य देखावे म्हणजे ओपन देखावे आम्ही सादर करीत असतो. तर गेल्या काही वर्षापासून तरी तुम्ही बघ बघतच असाल का गेल्या काही वर्षापासून तुम्ही बघतच असाल लिंगभैरवी, मा आदियोगी, नरसिंहस्वामी बदामीचा आणि असं काही असे काही आम्ही सादर केलेलं आहे.
काही देखावे सादर केले.
तर यावर्षी आम्ही काठमांडूचा कालभैरव, ज्याला तिथे न्याय न्यायाचा देवता, सत्याचा देवता असं मानलं जातं आणि हा हा मूर्ती सतराव्या शतकापासून सतका सतराव्या शतकामध्ये तिथे बनवलेला आहे. तर तो मूर्ती आम्ही इथे सादर केलेला आहे. तर हा मूर्ती जण त्यांच्या घरातील, तिथल्या लोकांच्या घरातील काही तंटे असतील, त्या त्यांना न्यायाबद्दल काही अडचणी असतील तर ते तिथे त्या मूर्तीसमोर येऊन ते आपले व्यवस्था किंवा निर्णय घेत निर्णय घेत असे.
प्रार्थना करतात.
हे हे मूर्ती सतराव्या शत श शतकात राजा सूर्यनारायण पृथ्वीनारायण शहा यांच्या कारकिर्दीत बनवलेले आहे. आणि आम्ही ह्या हा देखावा निःशुल्क असं दरवर्षी आम्ही सादर करीत असतो. तर शेवटच्या दिवशी इथे महाप्रसाद असेलच आणि आजपासून हा देखावा सगळ्यांसाठी खुला आहे असं आम्ही जाहीर जाहीर करतो आणि सर्व गणेश भक्तांना आम्ही आव्हान करतो की हा देखावा तुम्ही एकदा निश्चित निश्चितच पाहावे आणि या देखाव्याचा आनंद घ्यावे.